श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, यंदा 17 सप्टेंबर 2024 पासनं पितृपक्षाला सुरुवात होत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्षामध्ये काय करावं, काय करू नये, त्याचबरोबर पितृपक्ष चालू असणार तोपर्यंत कोणकोणते नियम आपल्याला पाळायचे आहे हे सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, 17 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 या दरम्यान 15 दिवस पितृपक्ष पंधरवाडा असणार आहे. या काळामध्ये आपल्याला आपल्या हयात नसणारे पूर्वजांचा स्मरण करून त्यांच्यासाठी पूजा करायची असते. त्याचबरोबर त्यांना पितरांना नैवेद्य सुद्धा दाखवायचा असतो. या कालावधीमध्ये तुम्हाला जर काही पितृदोष किंवा पितरांच्या संबंधित काही अडचणी असतील त्यांचे विधी करण्यासाठी सुद्धा हा जो कालावधी असतो तो उत्तम मानला जातो. 15 ते 16 या दिवसांच्या कालावधीमध्ये तुमच्या घराण्यांच्या व्यक्तींचा मृत्यू कोणत्याही तिथीला झालेला असेल तर त्या त्या तिथीला तुम्ही पितृश्राद्ध म्हणजे श्राद्ध तिथी करू शकतात. बऱ्याच वेळा पितरांच्या बाबतीत एक महत्त्वाचा प्रश्न नेहमी विचारला जातो की एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होऊन जर एक वर्ष पूर्ण झालेलं नसेल तर मग श्राद्ध पक्षामध्ये आपण त्यांचे पित्र घालू शकतो का? तर एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय म्हणजे वर्ष श्राद्ध झाल्याशिवाय आपल्याला त्या व्यक्तीचे पित्र करता येत नाही. कारण जेव्हा पहिलं वर्ष श्राद्ध येतं तर आपल्याला त्याच दिवशी त्या श्राद्धाच्या तिथी सुद्धा मिळतात. तिथून पुढे आपल्याला जेव्हा जेव्हा पितृपक्ष येईल तर त्या त्या तिथीला त्यांचे पितर करावे लागतात. पुढच्या वर्षी तुम्ही त्या तिथीनुसार श्राद्ध करू शकतात. पितृपक्षाच्या या कालावधीमध्ये आपण आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी त्यांना नैवेद्य जरूर दाखवायचा असतो. त्याबरोबर त्यांच्या नावाने तर्पण सुद्धा करावं, म्हणजेच आपल्या घराण्याला पितृदोष लागत नाही आणि आपल्या मुलाबाळांच्या सुखामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा सुद्धा येत नाही. पितृपक्षामध्ये काय करावं, काय करू नये, तर बघा, पितृपक्षात सर्वप्रथम आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करणं आवश्यक आहे. जर तुम्ही पितृपक्षामध्ये तुमच्या पूर्वजांचं तर्पण किंवा पिंडदान वगैरे केले तर तुम्हाला या पितृपक्षामध्ये ब्रह्मचर्याचे नियमांचे पालन आवर्जून करावे लागेल. त्याचबरोबर पितरांना पिंडदान करताना काळे तीळ, फुलं, दूध, कुश किंवा जे हरण म्हणजे दुर्वा ते गवत पाण्यात मिसळून त्यांना ते जे साहित्य आहे ते तुम्ही अर्पण करू शकतात. कुश वापरल्यामुळे पितर लवकर तृप्त होतात. आणि जर तुम्हाला या पद्धतीने जमलं नाही तर सरळ एका तामणामध्ये तुम्हाला तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काळे तीळ मिश्रण करायचे आहे आणि एखादं फूल तुम्ही ठेवू शकता, थोडेसे दूध त्यामध्ये टाकायचे आहे आणि त्यानंतर एक चमचाभर तुम्ही दूध टाकल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून त्या पद्धतीने आपल्याला सूर्यदेवांना पूर्वेकडे तोंड करून जसं अर्घ्य देतो तर त्याच पद्धतीने पितरांना स्मरण करण्यासाठी किंवा पितरांना तर्पण करण्यासाठी दक्षिणेला तोंड करून आपल्याला हे पाणी जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि मनातल्या मनात पितृदेवो भव पितृदेवो भव हा जप आपल्याला करत राहायचा आहे, तरी सुद्धा पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. पितृपक्षामध्ये दररोज आंघोळीच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करायचे आहे, यामुळे त्यांचा आत्मा जो आहे तो तृप्त होत असतो, त्यामुळे तुम्हाला ते भरभरून आशीर्वाद सुद्धा देतात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न ठेवायचं असतं, पण तुम्हाला जर शक्य नसेल तर जोपर्यंत पितृपक्ष आहे तोपर्यंत दररोज तुम्ही गाईला, कावड्याला, कुत्र्याला, मुंग्यांना अन्नदान करू शकतात. म्हणजेच काय तर थोडेफार दान जे असतात ते तुम्ही त्यांना खाऊ घालू शकतात. म्हणजे पक्ष्यांना जरी तुम्ही थोडेसे अन्नदान केले किंवा पितरांच्या दिवसांमध्ये तुम्ही दररोज दररोज सकाळी गाईला एक पोळी जरी खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. पितृपक्षाच्या या सर्व दिवसांमध्ये पितरांना जर आपण अन्न ठेवले तर त्यांच्याद्वारे आपल्याला पूर्वजांपर्यंत पोहोचतो आणि आपले पितर आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. पूर्वजांचे श्राद्ध तुम्ही दुपारच्या वेळेस करायचे आहे. जोपर्यंत पितृपक्षाचे 15 दिवस चालू आहे तोपर्यंत ज्या व्यक्तीला पितृपक्षाच्या श्राद्धाचा विधी करायचा असतो तर त्या व्यक्तीने केस कापू नका, नखे कापू नका, अंगाला कोणतेही सुवासिक तेल किंवा उटणं न लावून आंघोळ करू नका. त्याऐवजी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून आंघोळ करायचे आहे. आणि जेव्हा आपण एखाद्याच्या पितर श्राद्धाचा विधी करत असतो तर एकट्या पुरुषाने न करता, म्हणजे आता एखाद्याला आई वडिलांना श्राद्ध करायचं आहे पितृपक्षामध्ये तर त्या श्राद्ध विधीमध्ये त्या दिवशी त्या पुरुषांनी आपल्या पत्नीला आणि आपल्या मुलाबाळांना सुद्धा सोबत घ्यायचं आहे. मुलं बाळ एक वेळ नसतील तरी सुद्धा चालेल, पण पत्नीला सोबत घेऊन मगच त्यांना तो पितृपक्षाचा विधी जो आहे तो आपल्याला करायचा आहे. म्हणजेच नैवेद्य दाखवताना सुद्धा तुम्ही तुमच्या पत्नीला सोबत घ्यायचं आहे आणि मगच पितृपक्षाचा विधी तुम्हाला पार पाडायचा आहे. समजा आता एखादी स्त्री अशी असेल की तिचे पती गेलेले असतील तर तिला त्याचा पितृपक्षाचा विधी करायचा आहे. अशा वेळेस मात्र त्या पत्नीने आपल्या मुलाबाळांकडून त्यांना तो पितृपक्षाचा नैवेद्य जो आहे तो अर्पण करायला सांगायचा आहे आणि स्वतः सुद्धा त्यांच्या बरोबर असायचं आहे. यामध्ये प्रश्न असा असतो की एखाद्या स्त्रीचे पती हयात नाही, फक्त ती मुलं बाळं आहेत, तर मग तिने फक्त पतीचे श्राद्ध घालायचं का की त्यांच्या आई वडिलांचे पण, म्हणजे सासू सासऱ्यांचे सुद्धा श्राद्ध करायचं का? तर बघा, पती हयात नसतील तर तिथून पुढे फक्त पतीचं श्राद्ध तुम्हाला पितृपक्षामध्ये करायचं आहे आणि जे तुमचे सासू सासरे आहेत त्यांना फक्त त्यांच्या तिथीला त्या दिवशी त्यांना नैवेद्य दाखवून किंवा सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. त्यांच्यासाठी तुम्हाला वेगळा दिवस ठेवून पितृपक्ष करण्याची गरज सुद्धा नाही, कारण तुमचे पती होते तोपर्यंत तुम्ही त्यांच्या आई वडिलांचं म्हणजेच ते त्यांच्या आई वडिलांसाठी नैवेद्य दाखवत होते.
पण आता ते नाही, तर त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांसोबत तुमच्या पतीचं फक्त पितृपक्षामध्ये तुम्हाला श्राद्ध करायचं आहे. पितृपक्षामध्ये आणि त्यांच्या आई वडिलांना जे काही नैवेद्य तुम्ही पितृपक्षातील सर्व पितृ अमावस्येला त्यांना नैवेद्य दाखवू शकतात. त्याचबरोबर जे पितृपक्षाचे जेवण आहे ते लोखंडी भांड्यात बनवू नका, त्यासाठी तुम्ही स्टीलच्या भांड्यांचा वापर करू शकतात किंवा पितळेची भांडे असतील तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आता पितृपक्षाच्या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारचे धार्मिक कार्य, शुभ कार्य, मुंडन असेल, गृहप्रवेश असेल, तुम्हाला वाहन घ्यायचं असेल, एखाद्याचं नामकरण करायचं असेल तर पितृपक्षामध्ये या गोष्टी करणं अशुभ मानलं जातं किंवा या गोष्टी करणं वर्ज्य मानलं जातं. त्यामुळे पितृपक्ष संपला की नंतर तुम्ही एखाद्या शुभ तिथी पाहून जे काही कार्य आहे तुमचे राहिलेले ते शुभ कार्य तुम्ही त्या दिवशी करू शकता. पितृपक्षामध्ये नवीन कपडे सुद्धा आपल्याला घ्यायचे नाही, कारण हा जो एक काळ आहे तो एक दुःखाचा किंवा आपल्या पितरांच्या स्मरणांचा कालावधी म्हणून आपण साजरा करत असतो किंवा ते जे काही विधी आहे आपण या काळामध्ये पार पडत असतो. त्यामुळे नवीन कपडे तुम्हाला या कालावधीमध्ये घ्यायचे नाही. पितृपक्षातील ज्या ज्या तिथीला तुम्हाला पित्र घालायचे आहे म्हणजे तुमच्या पित्रांसाठी नैवेद्य दाखवायचं आहे त्या तिथीला सकाळपासून काय करायचे तर बघा, जर तुमच्या घरामध्ये तुम्ही पहिले पितर करत असाल म्हणजे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याचं पहिलं वर्ष श्राद्ध झालं आणि त्यानंतर तुम्ही पहिल्यांदाच पितर करत असाल तर त्यावेळेस मात्र अगोदर 1-2 दिवस किंवा पितर घालण्याच्या अगोदर तुम्ही गुरुजींना एखादा विचार करून घ्या की पितरांच्या जेवणामध्ये किंवा पितरांच्या दिवशी काय काय करायचं. गुरुजी व्यवस्थित तुम्हाला सर्व काही सांगून देतील. बाकी जे वर्षानुवर्ष करत आलेले आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला गुरुजींना बोलण्याची किंवा विचारण्याची गरज नाही. घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही पितर करू शकतात. तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. जे पती पत्नी किंवा जे स्त्री पुरुष आहे विधी करणार आहे त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर हे जे विधी करणार आहे त्यांनी पितरांसाठी दक्षिण दिशेला तोंड करून तर्पण अवश्य करायचं आहे. तसेच पितरांचा फोटो असेल तर दक्षिण दिशेला लावा, त्यांना स्वच्छ पुसून फुलं अर्पण करायचे आहे, दिवा लावून नमस्कार करायचा आहे. आणि जोपर्यंत तुम्ही पितरांना नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत हा विधी करणाऱ्याने म्हणजे ज्या स्त्री पुरुषांनी अन्न ग्रहण करायचं नाही तोपर्यंत उपवास करायचा आहे. सकाळी तुम्ही पाणी, दूध, चहा पिलात तरी सुद्धा चालेल, मात्र जेवण तुम्हाला पितरांना नैवेद्य दाखवल्यानंतर करायचं आहे. पितरांचे जे जेवणासाठी म्हणून तुम्ही तुमच्या ओळखीच्या त्याचबरोबर तुमच्या पाहुणे मंडळींना, तुमच्या नातेवाईकांना सुद्धा या दिवशी बोलवू शकतात.
पितृश्राद्धाच्या दिवशी जे नैवेद्य दाखवण्याची वेळ येईल तर ते तुम्हाला दुपारी 12 ते 2-2:30 पर्यंत यामध्येच पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला चपाती, खीर, पोळी, भात, त्याचबरोबर वेगवेगळ्या भाज्या वापरून मिक्स भाजी आपण करत असतो. कढी, भजे, वडे. पितृपक्षामध्ये जे जेवण आहे ते प्रत्येकाच्या भागानुसार वेगवेगळं असतं, तर ते तुम्हाला तुमच्या भागामध्ये जसं बनवत असाल तसं तुम्हाला नैवेद्य बनवायचं आहे. तर हे सर्व जेवण तुम्हाला बनवून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला तुम्हाला एक पोळी चुरून त्यामध्ये भात, खीर असेल किंवा डाळीचे जे काही पदार्थ आपण बनवले असतील पितरांसाठी ते सर्व तुम्हाला थोडे थोडे टाकायचे आहे आणि व्यवस्थित तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्याचे तुम्हाला 5 भाग तयार करायचे आहे. हे तुम्ही आघारीमध्ये थोडे थोडे तूप टाकायचे आहे. पितरांना अशा प्रकारे नैवेद्य दाखवायचं आहे. आघारी पेटवायची आहे, त्यामध्ये थोडं थोडं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर हे 5 घात जे आपण बनवले आहे ते तुम्हाला अंगठ्याच्या साहाय्याने त्यावरती तुम्हाला टाकायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला पितरांना जो आहे तो नैवेद्य दाखवायचा असतो. त्याचबरोबर आता कावळ्याला सुद्धा एका पोळीवर सर्व पदार्थ टाकून आपल्याला छतावरती ठेवायचं आहे. तसेच कुत्र्याला सुद्धा एक पोळी खाऊ घालायची आहे. गाईला सुद्धा या दिवशी तुम्हाला एक पोळी खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे आघारी पेटवून भात त्यात सर्व पदार्थ थोडे थोडे टाकून खाली गोल मंडल करून त्यावर जे काही आपण आघारी पेटवतो, भांडे जे आपण घेत असतात ते तुम्हाला ठेवायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की आपण आघारी पेटवताना जे आपण भांडं घेत असतो ते एखादं मातीचं असावं किंवा मग पितळेचं असावं. यासाठी आघारीसाठी चुकून सुद्धा आपल्याला लोखंडी वापरायचं नाही. मातीचं घेऊ शकतात तुम्ही किंवा मग पितळेचं भांडे वापरू शकतात. मध्ये तुम्हाला आघारी पेटवायची आहे, थोडेसे तूप टाकायचे आहे आणि सर्व विधी तुम्हाला दक्षिणकडे तोंड करून करायचं आहे. त्यानंतर पाणी फिरवायचं आहे आणि आपल्याला पितरांना नमस्कार करायचा आहे. पत्नी मुलांना सुद्धा त्यामध्ये थोडेसे तूप टाकून नमस्कार करायला लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ पितरतुष्टीकारक स्तोत्र सुद्धा आपल्याला या दिवशी आवर्जून वाचायचा आहे. हा स्तोत्र आपल्याला नक्कीच दररोज वाचायचा असतो. देवपूजा करण्याच्या अगोदरच आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून हा स्तोत्र आपल्याला वाचायचा आहे आणि त्यानंतरच देवपूजा करायची आहे. हा जो एक नियम आहे तो आपल्याला रोज न चुकता पाळायचा आहे. पितरांची सेवा झाल्यानंतरच आपल्याला देवांची सेवा करायची आहे. जर आपल्यावरती पितरांचा आशीर्वाद असेल तर आपल्यावरती देवांचा, आपल्या गुरूंचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला उद्यापासनं ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये जे तुमचे काही वडीलधारे आहेत ते वारलेले असतील त्या तिथीला तुम्हाला अशा प्रकारे त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.